हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता अर्णवचं सकाळी स्कूल होतं, अर्णव स्कूलला गेला आणि त्याला नाश्त्याला मी ब्रेड सँडविच वगैरे बनवलं होतं, हे बघा. आणि आता ना सकाळचे सव्वा सात वाजले आहेत. अर्णव सातला गेला स्कूलला आणि आता बाहेर एवढं अजून अंधारच आहे, एवढं काही उजाडलं नाही. आणि रात्रभर खूप असा पाऊस झाला आज जम्मूमध्ये, त्यामुळे कदाचित सकाळ सकाळी अजून जास्त एवढं उजेडलं नाही. तर अर्णव स्कूलला जाताना खूपच थंडी वाजत होती आज, खूप असं वातावरण खराब आहे. एकदा तरी मनात आलं की राहून ते स्कूलला पाठवायचं, परत आणि म्हटलं चला आता एवढ्या दिवसानं ओपन झालं आहे आणि थोड्या दिवसात एक्झाम पण आहे, त्यामुळे त्याला स्कूलला पाठवावं लागलं. तर चला तुम्हाला दाखवते आजचं वातावरण बाहेर. आणि बघा अजून जास्त पण उजडलं नाही, हलका हलकासंच उजाडलं आहे, पूर्ण अंधार आहे सगळीकडे. आणि अजून म्हणजे जास्त एवढं उजडलं नाही. त्याला मी सोडायला गेली होती, रोज तरी जात नाही सोडायला, कारण त्याच्या आमच्या बिल्डिंगमधला एक आहे मुलगा, ते दोघंजण जातात. तो मोठा आहे, तो एट क्लासमध्ये आहे, तर दोघंजण जातात. पण आज एवढा अंधार होता ना, तर मी म्हटलं चल मी तुला सोडायला येते. आणि मी जेव्हा सोडायला गेले तेव्हा आम्हाला दिसत पण नव्हतं, आता थोडं थोडं दिसायला तर लागलंय, कारण खूपच अंधार होता. आणि रात्रभर खूप असा पाऊस पडला आहे, सगळीकडं पाणी पाणी झालं आहे, तर थंडी पण खूप अशी वाढली. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं रुटीन काय काय आहे दाखवते मी. आणि रात्रीच लाईट पण गेली आहे, कधी माहीत नाही. आणि तरी बरं हे आमच्याकडे चार्जिंगचे बल्ब वगैरे आहे, ते लावून मी सकाळी अर्णवला नाश्ता वगैरे बनवला. आणि आता थोडासा मी पहिला चहा घेते, कारण खूपच थंडी आहे, त्यामुळे चहा घेणं खूप गरजेचं आहे. चला मग पटपट सगळं इथलं आवरते आणि चहा वगैरे घेते थोडासा.
चला मग या तुम्ही पण एकदम गरमागरम चहा प्यायला. बाहेर खूप अशी थंडी आहे तर चहा गरजेचा आहे. चहा घेतलं ना थोडं थंडी पण कमी होते आणि छान फ्रेश फील होतं. तर सकाळ सकाळचा चहा घेणं माझ्यासाठी तर खूप गरजेचं आहे. चला मग आता चहा घेते आणि मला झाडू वगैरे मारायचं आहे. फक्त मी किचनमधला झाडू मारून घेतला, कारण बाकी ठिकाणी दिसतच नाही, लाईट वगैरे नाही, त्यामुळं आता माहीत नाही पाऊस जास्त पडल्यामुळं लाईट गेली की काय, आता कधी येते. आणि लाईटशिवाय काही कामच नाही होऊ शकत, कारण पाणी वगैरे गरम करायचं आहे तर लाईट तर गरजेचीच आहे. लाईट अजून आली नाही, फौजी गेल्यात पेटीला, फौजी येतील थोड्या वेळात, त्याच्यानंतर फौजींचा माझा नाश्ता होईल. आता फौजी पण चहा घेऊन गेले आहेत. चला मग आता चहा घेते. सकाळी ना जेव्हा अर्णव स्कूलला गेला ना तेव्हा मला म्हणजे वाटत होतं राहून दे, घालवायचं राहून दे, कारण असं काही दिसत पण नव्हतं समोरचं आणि कसं जाणार. आणि म्हटलं काय कसा जातोय काय माहिती. पण मी जिथं स्टॉपवरती सोडायला गेलो ना तर ते भरपूर असे पॅरेंट्स आले होते, तर ते म्हटले चला ठीक आहे म्हणजे आम्ही बघतो त्याला. आणि कुणाल पण घरी झोपला होता, त्यामुळे मी थांबवली पण नाही, तिथं लगेच घरी आली. तर आता गेला असेल, आता साडेसात साडेसात वाजायला आले आहेत, गेला असेल सव्वा सातपर्यंत बस येणार होती, तरी पण दहा मिनटं अगोदर जावंच लागतं, कारण काय माहिती कधी बस लवकर येते कधी थोडी वेळ आणि ते दहा पंधरा मिनटं अगोदर जावंच लागतं. आणि आता इथं माझा चहा वगैरे घेऊन झाला, तर म्हटलं चला हलका हलका झाडू वगैरे मारून घेऊया, कारण झाडू मारला नाही तर फ्रेश फील होणार नाही. तर म्हटलं चला आहे लाईट तोपर्यंत झाडू मारून घेते. चला मग आता पटपट सगळा झाडू मारून घेते मी.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसी अंतरी स्वा.
आणि आता झाडू वगैरे मारून झाला, छान असं आंघोळ वगैरे झाली आणि आता देवपूजा पण केली मी. आणि लाईट काय अजून आली नाही, मी गॅसवरच पाणी वगैरे गरम करून आंघोळ करून घेतली आणि देवपूजा केली. चला मग आता नाश्ता वगैरे बनवतो आणि फौजी पण आले आहेत, फौजींना पण नाश्ता वगैरे देते.
मी आज नाश्त्याला ब्रेड सँडविच म्हणजे बटाट्याची भाजी आहे ना ती बनवली होती आणि ती अशी ब्रेडवर ठेवायची. हे मशीनमध्ये पण बनवू शकतो आपण आणि गॅसवरती तवा ठेवून पण बनवू शकतो. लाईट नाही त्यामुळे मी तव्यावरतीच बनवते, नाहीतर मी मशीनमध्येच बनवते असं तर मशीनमध्ये लवकर होऊन जातं. चला काही हरकत नाही, आता लाईट नाही तर काही ना काहीतरी पर्याय शोधलाच पाहिजे. आणि आता तवा ठेवून मग म्हटलं चला तव्यावर चांगलं गरम करून देऊया आणि छान म्हणजे एकदम टेस्टी होते ब्रेकफास्ट आणि हेल्दी पण आहे, कारण सकाळ सकाळी जास्त ऑइली नाही, सिम्पल असा नाश्ता आहे. चला मग बनवते. थंडी आहे कारण रात्रभर पाऊस पडल्यामुळं खूप अशी थंडी आहे. लाईट पण आली नाही अजून, माहीत नाही कधी रात्री गेली लाईट, अजून तरी काय आली नाही. चला आता ही भांडी वगैरे घासायचे आणि आता गरम पाणी नाही, मला गार पाण्यानंच घासली पाहिजेत, कारण माहीत नाही लाईट किती वेळाने येईल. तोपर्यंत म्हटलं चला घासून घेते पटपट. आणि मला कपडे पण धुवायची होती, पण आज ऊन पण नाही तर धुवून तर काय करणार, सुकणार पण नाहीत. आणि आता कुणाल उठलाय झोपून, दाखवतो कुणालचं चालू आहे खेळायचं मस्ती. आणि त्याला पण आंघोळ घालायची आहे मला. बघूया दुपारपर्यंत लाईट वगैरे आली तर पाणी गरम झालं त्याला आंघोळ घालून घेईन, कारण काल पण नाही घातली आणि आज पण परत पाऊस आहे. आणि बघा आता इथं कुणालचं खेळायचं चाललंय आणि किती भांडी बिंडी घेऊन आलाय सगळं. आणि इथं आता काल पाऊस आलता ना त्यामुळे मी छत्री काढली होती, तर छत्री बशी घेऊन खेळत बसलाय छान. त्याला आता ब्रश वगैरे करवतो, झोपून उठला तो थोड्या वेळापूर्वी आणि उठल्या उठल्या खेळायचं चालू आहे. बा काय बनवलं ग?
आणि म्हणतो मी काय तर तुला जेवण बनवतो किचनमध्ये, किचन. आणि तिथं बघा छोटासा गॅस ठेवला या आणि घर बनवलंय, गॅसवरती जेवण बनवतो. छान त्याचं खेळायचं चाललंय आपलं. आणि लाईट वगैरे काय आली नाही. मला कुणालाही आंघोळ घालायची होती पण लाईटच नाही तर काय करणार. आणि आता बाहेर हलकं हलकं ऊन पण येतंय, तर बघूया थोड्या वेळानं जर चांगलं ऊन पडलं तर मी कपडे वगैरे पण धुवून, कपडे खूप असे आहेत. आणि या तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेते. आणि आज मला ही वांगी बनवायची आहेत, त्या दिवशी थोडी बनवली होती आणि ही अजून दोन शिल्लक आहेत. थोडीशी डाळ टाकून डाळ वांग बनवी. आणि ही बघा भाजी ह्याची आहे हरभऱ्याची भाजी. इथे एक मराठीत आहे, त्यांनी गार्डनमध्ये थोडे हरभरे टाकले होते, तिथं भाजी आली छान. त्यांनी एकदा दोनदा बनवली, परत मला पण थोडी दिली आहे. तर मी आज ही भाजी बनवणार आहे. छान अशी तिला कट करून ठेवली आहे बघा. आणि लाईट नाही आणि मोबाईलमध्ये पण चार्जिंग खूप कमी आहे, कधी पण स्विच ऑफ होऊ शकतो. तर म्हटलं चला आहे तेवढा तोपर्यंत मी व्हिडिओ वगैरे बनवते. आणि आजच्या जेवणामध्ये मी हरभऱ्याची भाजी, वांग्याची आमटी छान बनवीन, चपाती भात, असा आमचा आज जेवणाचा बेत आहे. मस्त साधं सिंपल एकदम महाराष्ट्रीयन पद्धत, गावरान पद्धत. तर चला मग आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. आणि भांडी अजून नाश्त्याची काही घासली नाही मी. मी म्हटलं लाईट जर आली तर गरम पाणी वगैरे झाल्यानंतर भांडी घासीन, कारण गार पाण्यानं भांडी घासणं ना खूप मुश्किल काम आहे. तर मी म्हटलं जाऊन दे थोडा वेळ अजून वाट बघते, लाईट आली थोड्या वेळानंतर एकदम सगळीच भांडी घासीन. तोपर्यंत जेवण थोडंफार बनवते. आणि मी कणिक वगैरे पण मळून ठेवली आहे, तोपर्यंत कणिक पण भिजेल थोडा वेळ. चला मग आता ही वांगे वगैरे कट करून घेऊया. आणि बघा इथं मी ही भाजी बनवली आहे हरभऱ्याची आणि इथं वांग्याची आमटी बनवून झाली आहे, कणिक वगैरे मळली. आणि आता ही भाजी थोडी शिजल्यानंतर बंद करेन मी. आणि बाहेर ना माझी फ्रेंड आले आहेत उन्हामध्ये बसायला, तर चला आपण पण जाऊया. आणि काल मी मेथीची भाजी आणली होती ना, ती पण मला निवडायची आहे, ते पण निवडूया आणि छान उन्हामध्ये बसूया. जास्त काही ऊन नाही पण ठीक आहे, घरात पण एवढी थंडी वाजत आहे, थोडं उन्हात जाऊन बसूया आणि भाजी पण निवडायची होईल आपली. चला मग
वॉकिंगला गेल्यावर.
तिकडे कोपऱ्यात अहो ती वैष्णो माताच आहे ताई, इकडे इकडं वैष्णो माता.
नाही नाही, इकडच्या बाजूचा. श्रीनगर साईडचं दिसतंय.
हां श्रीनगरचं का?
हा. आपण ह्या गेटला गेल्यावर, स्कूलच्या बाजूला गेल्यावर फिरायला बघा.
हा हा तो एक डोंगर दिसतोय. हा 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 काय आपण कसं जायचं फिरायला ह्यासनी मी म्हणलं तर मार्च मध्ये बर्फ असेल का खरं?
तिकडं लय वाईट दिसत आता उन्हात. जर आता ह्या टायमिंगला गेलं ना, म्हणजे उन्हात ते दिसतं लय छान तिकडं. बघूया की मार्च मध्ये नाही का, मार्च मध्ये नाही पण एक आता फेब्रुवारीत मग आता मोसम बघून हे करायला लागेल ना, सुट्टी पण भेटली पाहिजे ना त्यांनी.
काय नाही प्लॅनिंग करत. मी यांना म्हणलं या जाऊया आपण सगळे, तर जाऊया म्हणली ती.
फेब्रुवारी मध्ये बघू. मी पण म्हटलं.
मी ना गॅसवरती भाजी ठेवली, बंद करून येऊया. आणि ना जम्मूमध्ये सकाळपासून लाईट गेली होती आणि आता बघा संध्याकाळचे सात वाजले आहेत आणि लाईट आत्ता आल्या. सकाळी म्हणजे काल रात्रीच लाईट गेली होती, रात्री पाऊस आला ना पूर्ण रात्रभर, तर रात रात्रीच लाईट गेली होती आणि माझा मोबाईल पण स्विच ऑफ झाला होता. त्यामुळे त्याच्यानंतर मला दुपारनंतर काही व्हिडिओ बनवताच आला नाही, कारण मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हतं. तर म्हटलं चला राहून दे आता काय बनवायचं. आणि आता चार्जिंग लाईट वगैरे आली, थोडा वेळ झालं तर मी चार्जिंग लावला आणि थोडं थोडंसं चार्जिंग झालं होतं, तर म्हटलं चला लगेच व्हिडिओ बनवूया, कारण सकाळचा व्हिडिओ तसाच अर्धवट राहिला. आणि आता बघा संध्याकाळचा टाईम आहे, मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवत आहे. एका साईडला भात लावला आहे आणि इथं आता चपाती बनवून घेते, भाजी वगैरे बनवायची आहे. तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ वगैरे बनवूया. चला मग आता संध्याकाळचं रुटीन काय काय आहे दाखवतं. सकाळचं आमचं रुटीन होतं ते अर्धवटच राहिलं, काही हरकत नाही, होत राहतं. आणि असं नाही की म्हणजे असं फौजींच्या बरं आहे तर सगळ्या सोयी वगैरे अशा व्यवस्थित, असं काय नसतं. खूप अशा आम्हाला पण प्रॉब्लेम आहेत, कारण इथं ना लाईटचा वगैरे खूपच प्रॉब्लेम आहे आणि लाईट वगैरे गेली ना तर लगेच ठीक पण होत नाही, खूप टाईम लागतं. आणि सकाळपासून भरपूर वेळा लाईट आली पण एक दोनच मिनटं यायची आणि एकदम जोरात स्पार्क व्हायचा आणि पूर्ण लाईट निघून जायची, कारण थंडीचे दिवस आहेत त्यामुळं सगळे म्हणजे गिझर वगैरे लावतात, त्याच्यामुळं लोड वगैरे येत असेल, त्यामुळं लाईटी जात असेल. आणि पाऊस पण खूपच झाला आहे, त्यामुळं कुठं कुठं तारा वगैरे तुटल्या होत्या, त्यामुळं लाईट गेली होती. खूप असे प्रॉब्लेम असतात, काही हरकत नाही, प्रॉब्लेम तर राहतच म्हणजे होतच राहतात, त्यात काही हे नाही. आणि आता मग पाणी वगैरे पण आलं नाही, तर आज आम्हाला पाणी पण नाही ॲक्वाला. तर बघूया आता फौजी म्हणतात बाहेरून पाणी घेऊन येतो, तिथं बाहेर ॲक्वाचा पाव पॉईंट आहे, तिथून पाणी वगैरे मिळतं, तर बघूया पाणी घेऊन येतील. तर चला मग आता काय काय आहे रुटीन दाखवते तुम्हाला. आणि आता इथं मी चपाती वगैरे बनवून घेते आणि आता फौजी पण येतील थोड्याच वेळात, तर म्हटलं चला पहिलं मी स्वयंपाक वगैरे बनवते. आणि माहीत नाही लाईट अजून किती वेळ राहील, तर लाईट आहे तोपर्यंत पटपट सगळा स्वयंपाक बनवून घेते. आज टी व्हीसाठी खूपच रडला होता, कारण दिवसभर त्याला आज टी व्ही बघायला मिळालं नाही. आणि मला सारखा सारखा म्हणत होता मम्मा आम्ही बोर होतोय, आणि बाहेर पण नाही जाऊ शकत, कारण बाहेर पण पाऊस पडला होता, सगळीकडं चिखल वगैरे झाला होता आणि थंडी पण खूपच होती, त्यामुळे मी बाहेर पण नको म्हटलं जायला. तर आज तो खूपच बोर झाला. अर्णव तर स्कूलला गेला सकाळ सकाळी, आणि आज सकाळी अर्णवला अर्णव स्कूलला गेला ना तेव्हा पण खूप अशी थंडी होती आणि जास्त दिसत बी नव्हतं, खूप अंधार पण होता.
आणि आता आमचं संध्याकाळचं जेवण वगैरे झालं आणि आज फौजींची नाईट ड्युटी होती, त्यामुळे मला आज लवकर लवकर सगळं जेवण बनवायचं होतं, कारण त्यांना टायमात जावं लागतं, त्यामुळे मग व्हिडिओ वगैरे काय बनवलाच नाही. आणि बघा आता भांडी वगैरे पण सगळं क्लीन केलं आहे, कारण उद्या सकाळी अर्णवचं स्कूल आहे, त्यामुळं सगळी भांडी वगैरे क्लीन करून ठेवली. म्हणजे सकाळ सकाळी कसं जास्त प्रॉब प्रॉब्लेम येत नाही आणि सगळं क्लीन असलं ना मग पटपट सगळं आवरतं. आणि सकाळ सकाळीच किचनवर पसारा असला की मग काय करायचं सुचत नाही मला. तर म्हटलं चला वेळ लागून दे. आणि फौजी नऊ सव्वा नऊला गेले, त्याच्यानंतर मी लगेच पटपट सगळी भांडी वगैरे आवरली, सगळा झाडू वगैरे मारून घेतला छान. आणि आता सगळं किचन वगैरे क्लीन आहे. आणि आज काही जास्त व्हिडिओ बनवायला व्यवस्थित जमलं नाही, जसं आहे तसं जम ब- म्हणजे बनवलं आहे, कारण आज लाईट वगैरे पण नव्हती, आज खूपच प्रॉब्लेम होता, थंडी पण जास्त, पाणी पण नाही आलं. आजचा दिवस असा खूपच हे होता, कारण लाईट आणि पाणी तर खूप महत्त्वाचं आहे, कारण लागतं सगळ्या गोष्टीला, पाणी तर खूपच लागतं. तर बघूया आता सकाळपर्यंत येईल पाणी, कारण आता लाईट आल्या म्हटल्यावर पाणी तर आता सोडते सकाळपर्यंत. बघूया आलंच पाहिजे पाणी, कारण पाणी खूप महत्त्वाचं आहे. आणि कपडे वगैरे पण आला आज मला धुवायची होती, पण पाणी नाही आलं, त्यामुळे धुवू पण नाही शकली. चला काही हरकत नाही, उद्या पाणी आलं तर मी उद्या कपडे वगैरे पण धुणार आहे. उद्या खूप अशी कामं आहेत मला. चला मग मी आज चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.